नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग 167 आणि 168. जगातील कुठल्या ना कुठल्या भागात युद्धे चालूच असतात आणि जिथे युद्धे नाहीत तिथे युद्धाची तयारी तरी चालू असते असे म्हणतात. या बाबतीत एका साधकांनी श्री महाराजांना विचारलं, तर मग आपला या बाबतीत काय दृष्टिकोन आहे? यावर श्री महाराज म्हणाले, मला कोणताच दृष्टिकोन नाही. मी माझ्यावर कोणताच दृष्टिकोन लादत नाही. तुम्ही पण नका लादू. मूर्खपणाने होत असलेल्या या प्राणीहत्येला असुरक्षिततेची भावनाच जबाबदार आहे. त्याला काही इलाज नाही. तुम्ही एकट्यानी मी माझे सोडून काहीच फायदा नाही. सगळ्यांनीच सोडावे. पण ही केवळ एक कवी कल्पना आहे, एक दिवास्वप्न आहे. मग जग युद्ध संघर्ष मुक्त होईल. हे आपले मनातले मांडे मनातच खाणे होय. भांडण संघर्ष हा अस्तित्वाचाच एक भाग आहे, पण अस्तित्वाच्या दृष्टीने भांडण संघर्ष नाहीच वाटला तर तो त्याचा एक अंगभूत भाग आहे असे समजा. गर्भधारणा होताच वस्तुतः देहाच्या संघर्षाची सुरुवात झाली, पण तुमच्या नाही. तुमच्या अस्तित्वाची जपवणूक करण्याची सोय सार्वत्रिक जाणीवेच्या दृष्टीने सर्व काही ठीकठाक अशाच प्रकारची आहे. एकदा श्री महाराजांना एक प्रश्न विचारण्यात आला, आपण समाजकार्यात का बरे भाग घेत नाही? महाराज यावर म्हणाले, अहो मी नेहमी समाजकार्यच करत आलो आहोत. आता या वेगळे दुसरे मी कोणते समाजकार्य करू सांगा बरे? मला केवळ ठिगळे <clears throat> मारण्याचे काम जमत नाही. माझा दृष्टिकोन हा अतिशय स्पष्ट आहे. वाटून देण्यासाठीच निर्माण करा. वाटून देण्यासाठीच निर्माण करा. स्वतः खाण्यापूर्वी दुसऱ्याला खाऊ घाला. घेण्याऐवजी द्या. स्वतःचा विचार नंतर करा, आधी दुसऱ्याचा विचार करा. अशा प्रकारे जर आपसात सामंजस्याने राहणारा समाज जर असेल तर हा समाज आपसात सगळे वाटून निस्वार्थी होऊन स्थिर आणि सुखी होईल. हे जर तुम्हाला नको असेल तर मग लढा आपापसात, तुम्हाला कोण अडवणार? आपल्या शेजाऱ्यांच्या दुःखाबद्दल आम्ही बेफिकीर राहिलो तर आमच्या दारीच दुःख सदैव हजरच आहे. कारण शेजारीही तुमच्या बाबतीत तुमच्याप्रमाणेच तो बेफिकीर राहील. युगे आलीत युगे गेलीत, मनुष्य मात्र बदललेला नाही किंवा मनुष्य स्वभाव मात्र बदललेला नाही. श्री महाराज म्हणत, जे तुमचे खरोखरचे असते त्याची तुम्हाला जाणीवच नसते, कारण तुम्ही मुळात जाणीव मात्र आहात. म्हणूनच अग्नीच अग्नी आपल्याला जाळून खाक करू शकत नाही. आणि ज्याची जाणीव असते ते तुम्ही आणि तुमचे नसते. ज्याची जाणीव असते ते तुम्ही किंवा तुमचे नसते. ज्याची जाणीव होते ते नेहमी परप्रकाशितच असते. ज्याची जाणीव होते ते नेहमी परप्रकाशितच असते. प्रकाशत्वच असणारे तुम्ही ते कसे काय असणार? पाहण्याची शक्ती तुमच्यात आहे, पण जे तुम्ही पाहता ते परप्रकाशित आहे. तुम्ही केवळ प्रकाश म्हणूनच आहात, पण याद्वारे प्रकाशित झालेले चलचित्रे तुम्ही मात्र नाही आहात. भाग 168. एका साधकांनी श्री महाराजांना प्रश्न विचारला होता की तुमच्या सांगण्यानुसार समजा माझ्यातला मीच जर गळून पडला तर माझ्याजवळ बाकी शिल्लक तरी काय राहील? यावर श्री महाराज म्हणाले, काहीही राहणार नाही किंवा सर्व काही राहील. सूर्यप्रकाशाच्या दिवशी दिवसा दिसणाऱ्या चंद्रासारखा हा अहंभाव मग निरुपद्रवी होईल. आपण आपल्याला जोडलेला देहाकार गळून पडेल. अहंभाव हा भ्रामक आहे हे ओळखल्यामुळे न बोलावलेला पाहुणा, केवळ खाण्यापिण्याची सोय असलेला भामटा, त्याला कुणी जर हा असा असा आहे हे ओळखले तर तो न हाकलता हळूच पसार होतो, परत दिसतच नाही. तसे आपले व्यक्तिमत्व म्हणून जे भ्रामक व्यक्तिमत्व आपण ज्याला मी समजतो ते भ्रामक आहे हे समजताच ते सुद्धा आपोआप गळून पडते.
पण आपण मूळच्या प्रकाशत्वाने तडपत राहतो. मग आपण मूळच्या प्रकाशत्वाने तडपत राहतो. मग स्वप्नाची आठवण किंवा बालपणाची आठवण जशी नावाला असते तशी निरुपद्रवी सर्व स्मृती ह्या आठवणी त्याचप्रमाणे राहतील. या स्मृती म्हणजे नेमक्या असतात तरी काय, तर आपल्या जीवनात ज्या एका अर्थाने निरर्थक घटना घडत असतात त्याचाच तो एक प्रवाह आहे. जणू आशा, वासना, भय, काळजी, हाव, हवे नको, यश अपयश या बाबतीत केलेल्या अनंत चुका किंवा न केलेल्या चुका याची एक अविरत अशी साखळी आहे असा विचार करा. आणि या अशा स्मृतीत जपून ठेवावे असे काहीतरी आहे तरी काय, त्याच तुम्ही आहात, त्या स्मृतीच तुम्ही आहात. म्हणून तुम्हीच स्वतः स्वतःला बंदिस्त करून टाकले आहे. फोडून टाका ते कवच व कवचा बाहेर पाऊल टाका की सद्गुरूचे वचनाचे काम पूर्ण झाले असे समजा. आमचा कवच फोडा हे सांगणे हे त्यालाच उद्देशून आहे. ज्यांनी जो गतस्मृतीच्या साखळ्या म्हणजेच मी आहे म्हणून जे स्वतःला समजतो त्यामुळे तुमच्यातच एक भ्रामक असे केंद्र निर्माण झाले आहे व त्याच्याच अज्ञानामुळे तुम्ही त्यालाच सत्यत्व किंवा सातत्य देता. पण असे हे भ्रामक आणि मिथ्या सत्यत्व सातत्य देण्याचे सामर्थ्य आणि हे सत्यत्व आणि सातत्य नकली आहे हे पण जाणणे ज्यामुळे शक्य होते तो केवळ अगोदरपणाने असणारा असणेपणाच होय, इतके समजून घ्यायचे आहे. पण ते ज्याचे त्याचे ज्याचे त्याचे ज्याने त्यानेच गुरुवचनाला चिटकून राहिल्याने, गुरुवचनाला चिटकून राहिल्यानेच हे शक्य होईल. अगोदरपणे असणाऱ्या असणेपणाला पुराव्याची, आधाराची, कुणाकडून प्रकाशित होण्याची गरज नाही. जे जे दिसते भासते ते तुम्हीच तसे मानता म्हणूनच आहे. ते सर्व निष्ठुरपणे अमान्य करा, म्हणजेच आपोआप त्याचा डोलारा कोसळेल. मग जेव्हा तुम्ही इच्छा प्रेरित असता, भयभीत असता, तेव्हाच तुम्हाला ते सर्व खरे वाटते.
त्याच्याचकडे इच्छा व भीती सांडून पहा. सगळे नकली वाटेल, सुखदुःखाचा भास क्षणिक वाटेल. या सर्व गुंताड्याचा त्याच्याशी समोरून सामना करण्याऐवजी, या सर्व गुंताड्यांचा त्याच्याशी समोरासमोर म्हणजे समोरून सामना करण्याऐवजी हे काहीच कामाचे नाही म्हणून त्याकडे अलक्ष करा, त्याला बगल द्या, म्हणजे सारे काही सोपे, साधे आणि सहज होईल.